नमस्कार मित्रांनो, आता सध्या मी चाललोय करमाळ्याला, कारण आपला शो आहे तीन तारखेला बार्शीमध्ये आणि त्याची प्रॅक्टिस आम्हाला आजपासूनच करायची. म्हणजे गेले आठ दिवसापासून आम्ही त्याची तयारी करतोय आणि त्याचे तिकीट सुद्धा ठेवलेले आहेत. तर बार्शीमधील किंवा आसपासचे जेवढे पण आपले फॅन फॉलोइंग आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांनी शो बघायला अवश्य या. तिकीट जास्त नाही, फक्त दोनशे रुपये तिकीट आहे. आणि स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरला कॉल करून तुमचं तिकीट सीट बुक करून ठेवा. तर माझ्याबरोबर आहेत सर आहेत आणि आता तिथं सगळे कलाकार आहेत. तर चला जाऊया, एक तास लागेल बारामती तो आपल्याला करमाळ्याला जायला. आणि उद्या जायचं आहे बार्शीला. बार्शीला येतोय मी उद्या, मी तुम्हाला अपडेट देतो कुठे यायचंय ते. जर तिथं कोण भेटलं तर नक्कीच भेटायला या बार्शीमध्ये, यशवंतराव चव्हाण सभागृह. आता सध्या आपण पोहोचलोय बिग वनच्या पुढं. मित्रांनो, इकडे डिक्सरचा पूल आहे बघा, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये बघता. तो पूल ढासळलेला आहे, त्याच्यामुळं फोर व्हीलर तिकडून जात नाही, फोर व्हीलर्स मनाई आहे तिकडून. आणि तिकडल्या पुलाचं काम लवकरच कंप्लीट करावे सरकारने असं मला वाटतं. अरे म्हैस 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 म्हैस, अगं ग म्हशी मला कुठं नेशी म्हशी. अरे सगळ्या काळ्या म्हशीमध्ये एकच बैल आहे. बैल आहे का हे गाय आहे, गाय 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 माझी माय. इथं थांबलो होतो बघा मित्रांनो, छानसं तळ दिसलंय मला, त्यामुळे चला म्हणलं थोडस थांबाव, कारण गाडी चालून पण कंटाळा आलता. स्वप्नील पण आहे आपला. स्वप्नील, हाऊस फील कस?
लय भारी वाटते, लय भारी.
हे करमाळा, करमाळ्याचं हे फॉरेस्ट.
वा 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 वा.
हा, आणि हे काय कंदुरी मटन, गावरान कोंबडा कंदुरी भाकरी. फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय आपल्या प्रॅक्टिसच्या ठिकाणी करमाळ्यामध्ये. इथं जीबी स्टुडिओ आहे, त्या जीबी स्टुडिओमध्ये आपली प्रॅक्टिस चालू आहे. पण आम्हाला यायला उशीर झाला आणि सगळेजण प्रॅक्टिस करून थोडासा आराम करायला गेलेत. तिथं फक्त आपल्याला आप्पा बघायला भेटतोय, जे की कार्यक्रमाची तयारी चालू आहे, आप्पाची जोरदार तयारी. आप्पा सॉरी आम्हाला यायला उशीर झाला बरं का. आप्पा बोलला नाही म्हणजे अति रागवलेला दिसलाय, पेटलेला दिसतोय, असू द्या.
न बोलण्याचं दुसरं पण कारण असू शकतं की त्यांनी सगळे गुन्हे माफ केलेत असं पण असू शकतं.
हा, आमचा येताना टायर पंक्चर झालता, आम्ही कोणाला सांगितलं नाही, गुप्त ठेवलं ते, आहे का नाही?
आज आपल्या बरोबर आहेत आपल्या टीम मधले गणेश दादा, जे की मस्तपैकी वादक आहेत आणखी पेटी बरोबर गाणं सुद्धा म्हणतात. आज त्यांचं गाणं ऐकूया, निसर्ग राजा. घ्या घ्या सर.
निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपलंय र, हे कुणी माझ्या मनात लपलंय र,
कोणी माझ्या मनात लपलंय, कोणी माझ्या राजा ऐक सांगतो, गुपित जपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र,
हा निसर्ग राजा, आहा क्या बात है, गुपित हे कुणी माझ्या मनात लपलंय र,
कोणी माझ्या मनात लपलंय र.
निसर्ग राजा ऐक सांगतो. एकंदरीत असं छान पैकी
वा वा वा, एकंदरीत छान असं वाद्य वाजवून आपलं त्यांच्या गळ्या इथं गळ्याचं त्यांनी इथं प्रदर्शन केलेलं आहे. So so thank you very good.
धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद. असंच आपल्याला नवनवीन बघायला भेटतील.
महाराज महाराज एकच मिनिट.
इकडे आप्पा आहे.
आज शाहिरी डपाज कडाडला. वरच काढाय. ओ महाराष्ट्राचा मराठी बाणा, आज शाहीर डपाज कडाडला. छत्रपती छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. जय भवानी जय शिवाजी.
प्रॅक्टिस चालू आहे आता इथं आमच्या सगळ्यांची प्रॅक्टिस. संध्याकाळच्या आता जवळजवळ लय वाजल्या वाजवतं का मित्रांनो, रात्रीच्या आठ वाजल्या तर तरी आमची प्रॅक्टिस चालू आहे या ठिकाणी बघा. आणि खूप जबरदस्त प्रॅक्टिस चालू आहे. आणि प्रॅक्टिस चांगली परफेक्ट इथं स्टेजच्या मागं असेल तर स्टेजवरती आपण चांगली करू शकतो. त्याच्यामुळे रंगीत तालीम तालीम आमची एकदम सुपर चालू आहे. सगळे कलाकार खूप मेहनतीने कष्ट करून आपल्या आवाजामध्ये अं, जीव टाकून गाणं म्हणतात, आहे का नाही? हा आपला एक ढोलकी वादक आहे.
बेंबीपासून ते डेटापर्यंत.
तुझं नाव सांग.
कृष्णा काळे.
कृष्ण काय तुझं?
अविनाश पाचंगे.
तू काय करतो?
संबळ वाजवतो.
तू काय करतो?
ढोलकी वाजवतो.
तुम्ही?
मला सगळीच ओळखतात, मी आपण सोबत असतो ढोलकी वाजवायला, त्याच्यामुळे काय सांगायची गरज नाही.
थांबा, याचा भाऊ दाखवतो जुळा.
पण इथं नाही, तो बाहेर गेला.
कुठे गेलाय? बाहेर. आणि आता बघा कशी प्रॅक्टिस चालू आहे. आ, माझे माहेर पंढरी आहे.
प्रेक्षक आले, हजार प्रेक्षक तुमची वाट बघतोय, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल पाहिजे. लोक तुमची स्माईल बघायला आणि कलाकार बघायला आले. दोनशे रुपये तिकीट काढले, लक्षात ठेवा. चला, एक, दोन, तीन, स्टार्ट.
हो सर, ते साडी बदलायचा सीन करा की. ऍक्शन ऍक्शन तरी करा, ऍक्शन ऍक्शन. <laughs>
गोर गोरा गोराच्या गोराच्या विषय नाही. असं असं वर करून झोपायचं. हा. बोलतोय तसा तसा बोलतोय. काय चाललंय, शूटिंग काय चालू आहे, झोपलाय.
अहो मागच पडा की त्यापेक्षा.
हा? हे सगळे बसले. आता इकडे हे एक झोपलंय बघा, हे पांडू असं झोपलंय.